सुप्रसिद्ध राजज्योतिष यांत्रिक श्री माधव गुरुजी यांचा खास उपक्रम चिंतन, सत्संग आणि साधना.
ॐ भूर्भुवस्वः ॐ त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनात् मृत्योर्मोक्षीयमामृता. ॐ हौं जुं सः. ॐ महामृत्युंजय देवताभ्यो नमः. ॐ श्री सच्चिदानंद सद्गुरु श्री साईनाथ महाराज की जय. ओम साईराम. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आठ तारखेला महाशिवरात्र आहे आणि महाशिवरात्र म्हणजे आपल्या सगळ्यांना माहिती असलेला असा शिवाचा सर्वात मोठा उत्सव. त्या उत्सवामध्ये आपण सगळे अगदी जेव्हापासून आपल्याला समजायला लागलं त्यावेळेपासून समर्पित होतोय आणि समर्पित होऊन ही महाशिवरात्र नक्की कशा प्रकारे साजरी करायला पाहिजे हे आपल्या मनामध्ये अगदी शंका लहानपणापासून आहे. आपण त्या दिवशी उपास तर करतो आणि आपल्या गावामध्ये किंवा ज्या ठिकाणी आपण राहतो त्या ठिकाणी जे शिवालय आहे त्या शिवालयामध्ये आवर्जून जातो. त्या दिवशी बेलाचं पान आपण शंकराला वाहतो, कोणी त्याच्यावरती जल अर्पण करतं, कोणी दुग्ध अभिषेक करतं, कोणी पंचामृताने अभिषेक करतं आणि मग त्या ठिकाणी आम्हाला मनामध्ये प्रसन्नता वाटते. त्या दिवशी शिवाचं ते तेज, शिवाचं ते मंदिर आणि तो संपूर्ण परिसर जणू काही शिवमयच झालेला असतो. आणि मग या सगळ्या गोष्टीचा आनंद घेत आम्ही पूर्णपणे तो दिवस, ती रात्र व्यतीत करतो आणि पुन्हा पुढच्या महाशिवरात्रीची वाट बघत बसतो. परंतु ही महाशिवरात्र मी कशी साजरी करायची, ही महाशिवरात्रीला मी नक्की काय करायचं आहे याबाबत आपल्या मनामध्ये कुतूहल प्रत्येक महाशिवरात्रीला असतंच. आज त्या कुतूहलाकरता हा एक छोटासा प्रयत्न. महाशिवरात्रीला आपण जशी महाशिवरात्र साजरी करतो त्याच्यामध्ये आपण महामृत्युंजय म्हणून याग करतो. आता हा महामृत्युंजय याग होत असताना, तो संपन्न करत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचं पूर्णपणे शिवाची स्तुती तर येतेच, परंतु त्याच्याबरोबर शिवाचे वेगवेगळे उत्सव, शिवाचे वेगवेगळे पूजा प्रकार असे पूर्णपणे त्याच्यामध्ये समर्पित असतात. आता सर्वप्रथम आपण जाणून घेऊया की महाशिवरात्रीला ज्यावेळेला आपण महामृत्युंजय याग करतो ते महामृत्युंजय याग करण्यामागे नक्की विधान काय आहे, हा महामृत्युंजय याग नक्की कोणी केलेला होता, कशा प्रकारे केलेला होता आणि कशा करिता केलेला होता. या भूतलावरती मुरकुंड नावाचे ऋषी होते. जे मुरकुंड नावाचे ऋषी यांनी लोकहिताकरता, लोककल्याणाकरता आणि लोकांकरता म्हणजे या समाजाकरता, या प्रजेकरता संपूर्ण आयुष्य व्यतीत केलं. त्यांचं आयुष्य व्यतीत होत असताना आज जवळजवळ त्यांचं वय हे सहाशे वर्षांचं झालेलं आहे आणि सहाशे वर्ष आपण जे कार्य हाती घेतलं ते कार्य त्या ठिकाणी ते पूर्णपणे संपन्न करतायत. आणि ते संपन्न करत असताना एक दिवस सकाळी यज्ञ पूर्णपणे ते करायला बसलेले आहेत आणि तो यज्ञ करत असताना त्यांच्या हातामधली जी सुरुवा आहे म्हणजे जी लाकडी पळी आहे ती पळी त्यांच्या हातून गळून पडते ही पळी गळून पडल्याच्या नंतर आपण आता कुठल्या तरी वार्धक्याला प्राप्त झालेलो आहोत. आपलं शरीर आता थकलेलं आहे. आपण उपासनेनी, आपण तेजानी, आपण मनानी जरी किती जिवंत असलो किंवा किती तरुण असलो तरी शरीर मात्र आता थकलेलं आहे. आता हे शरीर आपली साथ देणार नाही आणि मग हे शरीर साथ देणार नाही. ज्यावेळेला शरीराचा त्याग करू त्याच्या वेळेला आपल्या कार्याचं काय? आपण हे संपूर्ण कार्य जे हाती घेतलेलं आहे ते पूर्ण पूर्ण करणार आणि हे पूर्ण करण्याकरता आपल्याला एका पुत्राची प्राप्ती पाहिजे, आपल्याला एक मुलगा असायला पाहिजे. हे मुरकुंड ऋषींच्या मनामध्ये आलं. मुरकुंड ऋषींनी त्या ठिकाणी त्या यज्ञाची पूर्णाहुती केली आणि यज्ञाची पूर्णाहुती करून त्या ठिकाणी शिवाची आराधना करायला सुरुवात केली. कैलासरणा शिवचंद्र मौळी, फणींद्र माता मुगडी जाळी, कारुण्य सिंधू भवदुःख हारी, तुझं वीण शंभो मज कोण तारी. शंभोची उपासना करायला सुरुवात केली आणि आता स्वतःच्या वैयक्तिक कारणाकरता मुरकुंड ऋषी त्या ठिकाणी साधना करतायत. शिव स्वतः त्या ठिकाणी बघतायत की अरे आतापर्यंत मुरकुंड ऋषींनी समाजाच्या विकासाकरता, या पृथ्वीच्या कल्याणाकरता, या मानवाकरता, या जनमानसाकरता किंवा या प्राण्यांकरता, या वनस्पतीकरता आतापर्यंत एवढा त्याग केलेला आहे आणि ते वैयक्तिक काही कारणाकरता साधना करतायत, तर मला तिथे प्रगट व्हायला पाहिजे. ते भोळे आहेत आणि त्याचबरोबर ते अतिशय दयावान आहेत. त्या ठिकाणी भगवान शिवशंकर प्रगट झाले आणि मुरकुंड ऋषींना विचारतात, हे मुरकुंड ऋषी, तुम्ही कशाकरता उपासना करताय, तुम्ही कशाकरता साधना करताय, तुम्हाला काय हवं आहे ते सांगा मला, मी ते तुम्हाला लगेच देतो. त्यावेळेला डोळे उघडून आपल्यासमोर साक्षात शिव आहेत म्हणल्यानंतर त्या ठिकाणी मुरकुंड ऋषींनी देवाची स्तुती केली. देवाची स्तुती करून देवाच्या पायावरती डोकं ठेवलं, नतमस्तक झाले आणि देवाला म्हणले की मला एका पुत्राची कामना आहे, मला एक मुलगा हवा आहे. त्याच्यावेळेला भगवान शिवशंकर हसले आणि म्हणले, तुम्हाला तुमच्या वयाची कल्पना आहे का? ऋषी म्हणले की नाही, या जनमानसामध्ये कार्य करत असताना, जगाच्या उद्धाराकरता कार्य करत असताना माझं वय आता काय झालेलं आहे याची मला खरोखरी कल्पना नाही. त्यावेळेला भगवान शिवशंकर म्हणले, अहो तुम्ही सहाशे वर्षाचे झालेला आहात आणि तुम्ही आत्ता पुत्र मागताय, आत्ता पुत्र तुम्हाला कसा होईल? त्यावेळेला ते म्हणले, तुमच्या कृपेने कसंही शक्य आहे. त्यावेळेला मग त्यांच्याकडे बघून भगवान शिवशंकरांनी त्यांना पेचात टाकलं आणि विचारलं की का हो तुम्हाला मुलगा कसा हवा आहे, वेदोचार संपन्न हवा आहे का असाच हवा आहे? ते म्हणले नाही, वेदोचार संपन्न हवा आहे. मला वेदोचार संपन्न असणं, माझं हे कार्य पुढे काढण्याकरता, मला पुढे चालू ठेवण्याकरता मला मुलगा हवा आहे, माझं नाव पुढे राहावं म्हणून मुलगा नको आहे. त्याच्या वेळेला प्रभू त्यांना अतिशय प्रेमाने म्हणले की बघ, वेदोचार संपन्न हवा असेल ना तर मुरकुंडा तो पूर्णपणे अल्पायुष्य असेल आणि अगदी साधा मुलगा हवा असेल तर तो दीर्घायुष्य असेल, तुला कोणता मुलगा हवा आहे? त्याच्या वेळेला मुरकुंड ऋषी भावनेच्या भरात म्हणले की तो अल्पायुष्य असला तरी चालेल, परंतु तो वेदोचार संपन्न असला पाहिजे. भगवान शिवशंकरांनी त्यांना आशीर्वाद दिले आणि आशीर्वाद दिल्यानंतर त्यांना त्या ठिकाणी पूर्णपणे तारुण्य प्राप्त झालं. भगवान शिवशंकरांनी त्यांना त्या ठिकाणी एक याग करायला सांगितला. जो याग करायला सांगितला त्या यागाचंच नाव पुढे महामृत्युंजय म्हणून झालं.
ह्या महामृत्युंजय याग म्हणजे त्यावेळेला भगवान शिवशंकरांनी सांगितलेल्या पूर्णपणे व्यंजनं घेऊन त्या ठिकाणी याग केला गेला, जो मुरकुंड ऋषींद्वारे केला गेला. आणि ज्यावेळेला त्या यागाची पूर्णाहुती झाली त्यावेळेला त्यांच्या शरीरामध्ये पूर्णपणे तारुण्य निर्माण झालं, त्यांचं शरीर हे पूर्णपणे फलायला लागलं, फुलायला लागलं आणि पूर्णपणे एक तरुणाचं जसं शरीर असेल, एका युवकाचं जसं शरीर असेल तसं शरीर मुरकुंड ऋषींना प्राप्त झालं. पुढे यथा अवकाशाने त्यांना मार्कंड नावाचे ऋषी प्राप्त झाले. मार्कंड नावाच्या मुलाला त्यांनी जन्म दिला आणि मग मार्कंड ऋषी त्या ठिकाणी वेदोचार संपन्न होते. अवघ्या तिसऱ्या वर्षी त्यांना वेद आणि सगळ्या गोष्टींचं ज्ञान होतं आणि त्याचबरोबर त्यांना आत्मज्ञानाची सुद्धा प्राप्ती झालेली होती. आणि असे मार्कंड ऋषी मुरकुंड ऋषींबरोबर एक दिवस यज्ञ संपन्न करत असताना मुरकुंड ऋषींच्या डोळ्यामध्ये पाणी येतं. त्यांचे मंत्रोपचार बघून, त्या बाळाच्या हालचाली बघून, त्याचं कार्य बघून, त्याचं आत्मज्ञान बघून आणि तो करत असलेली उपासना, ती साधना बघून त्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. मार्कंड ऋषींचं कळत नकळत मुरकुंड ऋषींकडे लक्ष जातं, एका मुलाचं आपल्या बापाकडे लक्ष जातं आणि आपल्या बापाच्या डोळ्यामध्ये पाणी आहे हे बघितल्यानंतर मार्कंड ऋषींनी मुरकुंड ऋषींना प्रश्न विचारला की या वसुंधरेवरती कुठली गोष्ट कमी आहे ती तुम्ही मला सांगा, ती गोष्ट मी तुम्हाला प्राप्त करून देतो, पण तुम्ही रडू नका. ते म्हणले, नाही, मला कुठल्याही गोष्टीचा लोभ नाही, मला कुठलीही गोष्टीची आसक्ती नाही. ते म्हणले, मग तुम्ही बाबा का रडत आहात? त्यावेळेला त्यांनी सांगितलं, बाळा तू अल्पायुष्य आहेस आणि सातव्या वर्षी तुझा मृत्यू होणार आहे. त्याच्यावरती मार्कंड ऋषी उभी राहिले आणि म्हणले, मुरकुंड ऋषींना तुम्ही काही काळजी करू नका, मी आत्मज्ञान प्राप्त केलेलं आहे, ह्या समस्येवरती मी नक्की समाधान शोधून काढीन. पुढे त्यांनी जाऊन शिवाची उपासना केली, त्यांनी जाऊन शिवाची आराधना केली आणि शिवाची आराधना करत असताना तहान भूक सगळं काही सोडून दिलं आणि शिवलिंग प्रस्थापित करून की ज्या ठिकाणी मृण्मय शिवलिंगाची स्थापना केली आणि मृण्मय शिवलिंगाची पूर्णपणे स्थापना करून त्याच्यावरती सोपस्कार करत राहिले. हळूहळू हळूहळू सगळ्या निसर्गाच्या कृपेने ते शिवलिंग पूर्णपणे आत्मलिंगामध्ये प्रगट झालं आणि भगवान शिवशंकरांनी त्यांना दर्शन दिलं. तो तोच दिवस होता ज्या दिवशी मार्कंड ऋषींचं निधन होणार होतं. यम त्या ठिकाणी आलेला होता आणि यमाने पाश त्यांच्या अंगावरती टाकलेले होते आणि घाबरलेल्या, भयभीत झालेल्या त्या सात वर्ष मुलांनी त्या शिवलिंगाला, त्या शिवाच्या आत्मलिंगाला पूर्णपणे मिठी मारून ठेवलेली होती. आणि ती मिठी मारल्यानंतर शिव तिथे प्रगट झाले. त्यांनी यमाला सांगितलं, तू इथून परत जा, मी त्याला या ठिकाणी चिरंजीवित्व देतोय. आणि मग त्या ठिकाणी त्यांना चिरंजीवित्व परिधान झालं, चिरंजीवित्व त्यांना त्या ठिकाणी देण्यात आलं. त्यांनी शिवाची स्तुती केली. शिवाची स्तुती करून त्या ठिकाणी पूर्णपणे शिवापासून आशीर्वाद प्राप्त करून घेतले आणि आशीर्वाद प्राप्त करून झाल्यानंतर आता हे पूर्णपणे प्राप्त करून घेण्याकरता जी क्रिया करायला पाहिजे, हे संपूर्ण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असा प्रसंग येईल तर त्याला दीर्घायुष्य कसं प्राप्त होईल, त्याच्या शरीरामधले रोग कसे निघून जातील, एखाद्याला वार्धक्य आलं असेल तर त्या वार्धक्यामधनं त्याचं कसं संरक्षण करायचं, त्याला कसं पूर्णपणे प्रत्येक गात्रामध्ये त्याच्या शक्ती निर्माण होईल, याबाबत मार्कंड ऋषींनी भगवान शिवशंकरांना प्रश्न विचारले आणि भगवान शिवशंकरांनी त्यांना त्या वरामध्ये, त्यांच्या आशीर्वादामध्ये, त्यांच्या आशीर्वचनामध्ये त्याचे सगळ्याचे उपायही सांगितले.
हे सगळे उपाय ऐकल्यानंतर आज कलियुगामध्ये मानव हे करू शकेल का हा प्रश्न पूर्णपणे मार्कंड ऋषींच्या मनामध्ये निर्माण झाला. आणि मार्कंड ऋषींनी ह्या मानवाला हे सगळं साध्य व्हावं, त्यालासुद्धा या कृपेचा पूर्णपणे प्राप्त कृपेची पूर्णपणे प्राप्ती व्हावी, त्यालासुद्धा या आशीर्वादाची प्राप्ती व्हावी, या आशीर्वचनाची प्राप्त व्हावी म्हणून आपल्या संहितेमध्ये मार्कंड संहितेमध्ये पूर्णपणे महामृत्युंजय याग लिहिला. त्या महामृत्युंजय यागामध्ये हे सांगतात, म्हणजे मार्कंड ऋषी म्हणतात की हा महामृत्युंजय याग कधीही करता येईल, शिवाला तुम्हाला कधीही बोलवता येईल, परंतु शिवाची विशेष तुम्हाला स्तुती करायची असेल, विशेष त्याला प्राप्त करून घ्यायचं असेल तर महाशिवरात्र किंवा वसंत पंचमी, कुठलीही अमावस्या, मग सोमवती अमावस्या असेल तर आणखीन उत्तम, कुठलीही पौर्णिमा त्या दिवशी हा याग तुम्हाला संपन्न करता येईल. मग यागाच्या बाबतीमध्ये महाशिवरात्री हा सर्वात मोठा त्यांनी मुहूर्त सांगितलेला आहे, ज्या मुहूर्तावरती आपण महामृत्युंजय याग संपन्न करतो. हा याग संपन्न करत असताना तो जलाशयाच्या ठिकाणी असावा, म्हणजे तिथे वाहतं पाणी असावं, त्या वाहतं पाण्याच्या साक्षीने त्या ठिकाणी तो यज्ञ करावा. यज्ञ करत असताना यज्ञभूमी म्हणजे की जी भूमी आहे ती पूर्णपणे मातीची असावी, तिथे कुठलं कार्यालय वगैरे नसावं, तिथे केळीची झाडं असावी, तिथे वड, पिंपळ आणि औदुंबर यांनी तो वृक्षांनी पूर्णपणे त्यांच्या सावलीने आच्छादलेला असावा, असा परिसर त्यांनी त्याच्यामध्ये म्हणलेला आहे. त्याच्यामध्ये यज्ञ करत असताना शिवाची पूर्णपणे मृण्मयी असं शिवलिंगाची स्थापना करावी असं त्यांनी त्याच्यामध्ये म्हणलेलं आहे. महामृत्युंजय याग हा पंचयागापैकी श्रेष्ठ याग आहे. म्हणजे जन्माला आल्यानंतर माणसाने जे पाच याग करायचे आहेत त्या पाच यागामधला महत्त्वाचा याग म्हणजे महामृत्युंजय याग आहे. मग तो याग करत असताना, तो याग संपन्न होत असताना याच्यामध्ये पूर्णपणे पंचमहायागातील एक याग आपण संपन्न करतोय, ती आपली मानसिकता असणं खूप गरजेचं आहे. आणि त्याच्याकरता आपला पोशाख पुरुषांकरता पांढऱ्या रंगाचं धोतर आणि स्त्रियांकरता रेड किंवा ऑरेंज कलरची साडी अशा प्रकारचा सांगितलेला आहे. बघा, त्या पोशाखामध्ये आपण ज्या वेळेला येतो त्याच्या वेळेला पूर्णपणे आपल्यामध्ये त्या संस्कृती आपल्यामध्ये दिसायला लागते, आपल्यामध्ये पूर्णपणे ती भावना निर्माण होते आणि कुठेतरी आपण पूर्णपणे शिस्तीमध्ये येतो आणि आपण पूर्णपणे आध्यात्मिक होतो. आणि मग या पोशाखामध्ये आपल्याला त्या ठिकाणी बसायचं आहे. पुढे जेवढी काही तयारी लागणार आहे ती Pratibha Astrology रिसर्च सेंटरच्या माध्यमातून आपण पूर्ण करून देणार आहोत आणि ती सगळी पूर्ण करून आपल्याला ठिकाणी महामृत्युंजय याग संपन्न करायचा आहे. हा संपन्न करत असताना त्याच्यामध्ये वेगवेगळी विधानं आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या आहुती आहेत. मग कुठले मंत्र आहेत त्यांना आपण शतावरीची आहुती देणार आहोत, तर कुठल्या मंत्रांना आपण कुचलाची आहुती देणार आहोत, कुठल्या मंत्रांना आपण गुगुळ अर्पण करणार आहोत, तर कुठल्या मंत्रांना आपण बेलफळ त्या ठिकाणी आहुतीमध्ये देणार आहोत. काही मंत्र जे आहेत त्या मंत्रांमधनं आपल्याला ऊर्जा आपल्यामध्ये सामावून घ्यायची आहे, तर ती ऊर्जा सामावण्याकरता दारू हळदच्या सुद्धा काही आहुती आहेत. ही सगळी सामुग्री, सगळी व्यंजनं आपण मार्कंड ऋषींच्या संहितेप्रमाणे एकत्रित आणलेली आहेत आणि या महाशिवरात्रीला आपण तो याग संपन्न करणार आहोत. किंबहुना प्रत्येक महाशिवरात्रीला आपण हा याग करतो. या व्हिडिओच्या माध्यमातून कदाचित हे आमंत्रण आहे हे तुमच्यापर्यंत सुद्धा आहे. नक्की तुम्ही या महामृत्युंजय यागाचा फायदा घ्या. शंभर टक्के या महामृत्युंजय यागाला पूर्णपणे त्या ठिकाणी उपस्थित राहा, उपस्थित राहून त्याचा लाभ घ्या. निश्चितपणे अनेक उत्तम अशा उपायांकरता हा महामृत्युंजय याग केला जातो. महामृत्युंजय यागाकरता आणखीन माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल तर खाली जे नंबर आहेत त्या नंबरवरती संपर्क साधा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक गोष्टीची पूर्णपणे माहिती मिळेल किंवा कॉमेंट बॉक्समध्ये याचा रिप्लाय नक्की करा. तर मग भेटूया आठ तारखेला महाशिवरात्रीला. आज इथेच थांबूया. ओम साईराम.